नमस्कार, मी प्रभावती भिडेकर. Manchester news मध्ये आपले स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
चोरीच्या अकरा मोटरसायकलीसह एकूण आठ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, दोन चोरट्यांना अटक. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. माननीय पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पथक नेमून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर पथकामार्फत मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना पोलीस अंमलदार वसंत पिंगळे व संजय हुबे यांना फिरोज येरगट्टी व इरफान खान हे दोघे संशयित इसम बागल चौक, कोल्हापूर येथे चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन फिरत आहेत अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकाने बागल चौक, कोल्हापूर येथे सापळा लावून दोन इसमांना ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव फिरोज चांदसाब येरगट्टी, वय वर्षे तेवीस, राहणार स्वामी समर्थ मंदिर, बाबानगर, केनिया पार्क, उचगाव व इरफान अहमद खान, वय वर्षे चोवीस, विक्रमनगर, गल्ली नंबर एक, कोल्हापूर जिल्हा असे सांगितले. त्यांच्याकडून कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांनी त्यांचे ताब्यातील स्प्लेंडर सायकल चोरीचे असून दोघांनीही मिळून वडणगे, तालुका करवीर येथून चोरी केली असून त्यांनी शिरोली M I D C, Shahupuri, Karveer, Vadgaon व सांगली येथून वेगवेगळ्या अकरा मोटरसायकली चोरी केली असल्याची कबुली दिली. सदर आरोपींना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून अकरा चोरीच्या मोटरसायकली कौशल्याने हस्तगत करण्यात आल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना यश प्राप्त झाले. सदर दोन्ही चोरट्यांना पुढील तपासासाठी शिरोली M I D C police ठाण्याच्या गुन्ह्यात ताब्यात देण्यात आले आहे. त्यांच्याकडून आणखीन मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, माननीय अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकरी, पोलीस निरीक्षक संतोष गळवे तसेच अंमलदार वसंत पिंगळे, संजय हुबे, संदीप पाटील, सतीश जंगम, शिवानंद मठपती, अनिकेत मोरे, सचिन जाधव, कृष्णात पिंगळे.
विलास किरोळकर, महेश आंबी, सागर चौगले, राजेंद्र वरंडेकर, हंबीरराव अतिग्रे या पथकानेही सदरची कारवाईमध्ये सहभाग घेतला होता.